लातूर जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळतोय.
चालणारे वाहन
आज दिवसभर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस कोसळायला लागला. आधीच पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्यात आता पाऊस जोरदार कोसळतोय.
चालणारे वाहन
अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांच्याकडून. संदीप, आधीच पूर परिस्थिती लातूरमध्ये होती आणि आता आज पुन्हा एकदा रेड अलर्ट दिलेला आहे.
चालणारे वाहन
काय खबरदारी प्रशासन त्या पार्श्वभूमीवर घेते?
नक्कीच पाहायला गेलं तर मागच्या दोन दिवसापासून पावसानं उघडीप दिली होती, मात्र काल सायंकाळपासून पावसाचा जोर वाढलाय आणि विशेष म्हणजे आज लातूर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रात्रीपासून जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्याचा फटका जो आहे तो अनेक भागांना बसताना पाहायला मिळतोय.
चालणारे वाहन
हम्म
आणि जिल्ह्यातील ज्या शाळा आहेत त्या देखील आज शाळा सगळ्या शाळा सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत त्या शाळांना.
चालणारे वाहन
आणि आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने पूरग्रस्तांना मदत देखील करण्यात येणार आहे. आणि पुढील काही तास लातूर जिल्ह्याला मुसळधार पावसाचा इशारा आणि विजाचा कडकडाट सांगितण्यात सांगण्यात आलेला आहे.
चालणारे वाहन
ठीक ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी संदीप.
चालणारे वाहन मला कळलं ना. काढले तुला पगार करते मी. चालणारे वाहन मला कळलं ना.